बावन्न श्लोकी गुरुचरित्र. श्री गणेशाय नमः. श्री मद्दत्तात्रेय गुरुवे नमः. अथ ध्यानम. दिगंबरं भस्मसुगंधलेपनं चक्रं त्रिशूलं डमरुं गदाच पद्मासनस्थनं रविसोमनेत्रं दत्तात्रेयं ध्यानमभीष्टसिद्धिदं. काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रगदाभूषितभूषाढ्यं श्रीपादराजशरणं प्रपद्ये. कृते जनार्दन त्रेतायां रघुनन्दनं द्वापारे रामकृष्ण च कैले श्रीपाद श्रीवल्लभम. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमारा जय जयाजी लंबोदरा शंखदंता शूर्पकर्णा त्रिमूर्ती राजा गुरु तुची माझा कृष्णा तिरी वास करुणी ओजा सद्भक्त तेथे करती आनंदा त्या देव स्वर्गी भगती विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवार्णवातुनी संदेह होता माझ्या मनी आजी तुवा कुडे केले ऐसी शिष्याची विनंती. ऐकुनी सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो श्री गुरुचरणी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सागरपुत्रा कारणे भगीरथे गंगा आणली भूमंडळी. तीर्थ असली अपार परी समस्त सांडुनी प्रीती करी कैसा पावला श्री दत्ताची श्रीपाद श्रीवल्लभ. ज्यावरी असे श्री गुरूंची प्रीती तीर्थ महिमा एकवया चित्ती वांछा होतसे त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती यती राया. गोकर्णी क्षेत्री श्रीपाद यती राहिले तीन वर्षे गुप्ती तेथुनी गुरु गिरीपुरा येती लोकानुग्रहा कारणे. श्रीपाद कुरुपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुणी सांगाता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा काय पुससी अनंत रूपे परियसी विश्वव्यापक परमात्मा. सिद्ध म्हणे एक वत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा पूर्ववृत्तांत ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्रश्रीयसी. श्री गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरुपदेसी अनित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीविताचा. श्री गुरुचरित्र कथामृत सेविता वांछा अधिक होत शमन करणार समर्थ तूची एक कृपा सिंधू. ऐकुनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी.
लीन झाली परियेसी. विनवी शिष्य नामांकित सिद्धयोगिया ते पुसत सांगा स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे. ऐक शिष्या नामकरणी श्री गुरु भक्त शिखामणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली निर्धारे. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्त नव्हे अंतकरणी कथामृत संजीवनी अनेक निरूपावी दातारा. अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मदमंत श्री गुरुचरित्र वाचनामृत प्राशान केले दातारा. स्वामी निरूपिले आम्हासी श्री गुरु आले गाणगापुरासी गौप्यरूपे अमरपुरासी औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशी ज्ञान विवेका तेई प्रेत जननीसी. तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता परमार्थ मज मन ऐकता झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्री गुरुसी जाऊनी राजा भक्तीसी नमस्कारी विनयसी एक भावे करुनिया. शिष्यवचन परिसुनी सांगता झाला सिद्धमुनी एक भक्ता नामकरणी श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरुची अगम्य लीला सांगता न सरे बहुकाळा साधारण मी सांगतसे. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी नको भ्रुमरे युक्तीसी वेदांत न कळे ब्राह्मयासी अनंत वेद असती जाण. चतुर्वेद विस्तारीसी श्री गुरु सांगती विप्रासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारासी दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांगा आम्हासी उल्हास होतो मानसी श्री गुरुचरित्र अति गोड. पुढे कथा कवने परी झाली असे गुरुचरित्री निरूपावे विस्तारी. सिद्धमुनी कृपा सिंधू श्री गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हास परितृप्त नव्हे गा मानस तृषा अनेक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियासी स्वधर्म पतिव्रतेची रीती सांगे देवासी बृहस्पती सहगमनाची फलश्रुती येणे परी निरूपिली. श्री गुरु आले मठासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुणी आम्हासी निरोपावे स्वामिया. श्री गुरु म्हणती दंपतीसी ऐका पराशर ऋषी तया काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरूपिला. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुणी सांगा वहिली मती माझी असे वेधिली श्री गुरुचरित्र ऐकवया.
गाणगापुरी असता श्री गुरु महिमा झाला अपारंपारू, सांगता नये विस्तारू, तावन मात्र सांगतशे. ऐसा श्री गुरु दातारू, भक्तजना कल्पतरू, सांगता झाला आचारू, कृपा करुणी विप्रासी. आर्त झालो मी तृषेचा, घोट भरवी गा अमृताचा, चरित्र भाग सांगे श्री गुरुचा, माझे मन निववी वेगी. सिद्ध म्हणे नामधारका, अपूर्व झाले ऐका, साठ वर्ष वांज देखा, पुत्रकन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका, अपूर्व वर्तली अनिका एका, वृक्ष झाला काष्ट सुका, विचित्र कथा परियेसा. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक या भवार्णवातुनी, नाना धर्म विस्तारुनी, श्री गुरु चरित्र निरूपिले. मागे कथानक निरूपिले, साईंदेव शिष्य भले, श्री गुरूंनी त्यासी निरूपिले, कलत्र पुत्र आणि म्हणती. श्री गुरु म्हणती द्विजासी, या अनंत व्रतासी, सांगे नैका तुम्हासी, पूर्वी भोवती आराधिले. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन, पर्वत म्हणजे श्री गुरु भुवन, आपण नये आता येथून, सोडून चरण श्री गुरुचे. तू भेटलासी मज तारक, दैन्य गेले सकळही दुःख, सर्वाभीष्ट लाधले सुख. श्री गुरुचरित्र ऐकता. गाणगापुरी असता श्री गुरु, ख्याती झाली अपारू, लोक येती थोर थोरू, भक्त बहुत झाले असती. सांगे नैका कथा विचित्र, जेणे होय पतित पवित्र, ऐसे हे गुरुचरित्र तत्परेसी परेसी. श्री गुरु नित्य संगमासी, जात होते अनुष्ठानासी, मार्गात शूद्र परियेसी, शेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तीचा अवतार, वेशधारी झाला नर, राहिले प्रीती गाणगापूर, कवन क्षेत्र म्हणून या. तेने मागितला वर, राज्यपद धुरंधर, प्रसन्न झाला त्यासी गुरुवर, दिदला वर परेसा. राजभेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगाभुवनी, योजना करती आपुले मनी, गोप्य राहावे म्हणून या. म्हणे सरस्वती गंगाधर, श्रोतिया करी नमस्कार, कथा ऐका मनोहर, सकळाभीष्ट लाधिल. इति श्री गुरुचरित्र कथा कल्पतरो सिद्ध नामधारक संवादे द्विपंचाशत श्लोकात्मक गुरुचरित्र संपूर्णम.